नमस्कार मित्रांनो, आज पार्टी आहे आणि आज पार्टीसाठी चाललो आहे.
उद्या तुझ्या घर झाली.
आज आमच्या वरच्या वाटीत पार्टी आहे. स्वतः मालक प्रसाद वारंग, <laughs> सचिन गावडे, कमलेश राणे, नाव घे ओ करुडे. हां, आणि हे बाप्या अरे बघ, हात तरी दाखव मरे, MPLचे स्वतः मालक <laughs>
आणि राठी कंपनीचे मालक.
राजू काका, मुंबई रिटर्न झाल्यानंतर चिकन खाऊनच मुंबईला जायचंय. साईतर्फे हॅशटॅग.
टाकून टाकू नका.
हां, कांदो बिंदे कापल्याने या खोबरा, टोमॅटो, तंबीर टोमॅटो कापता कमलेश.
काय करूया?
या झाकण ठेवूनच वाटत.
होय तर पहिलं आधी काढूया थोडा.
हो, काढ मध्ये.
तर एका धर हो ना. हळूहळू घे, हळूहळू पाठी घे.
मुंबईत कुकरचं भात असतं ना, गावात चुलीवरचं भात.
पण एका चव आधी त्याका लिहायला रे.
एक नंबर, बरोबर बोललास सचिन.
कांदा
कांदा वाचता सचिन.
कांदा भाजण्याचा प्रोग्राम चालू आहे. त्यानंतर याच्यात थोडं खोबरं टाकणार
आणि काय,
आणि मग खोबरं भाजून घेणार. टाकताना घ्यावं असतं.
खोबरं आणि कांदा झाला मिक्स करता, आता भाजतलो.
दोनशे ना.
दालचिन पत्री. तुम्ही
दिल्ली पण भारी आहे. RCB पण भारी आहे.
झालेत पार्टी. अरे आज जुने लोक होय ते.
आडिया ते सांगलं तर विचारलं शिस्तीत ना.
गौऱ्या थंडी वाजता.
डोक्या फुल गेला. मी पण.
पार्टी संपली, आता ब्लॉग इथेच संपवतोय. उद्या सकाळी मुंबईला जायचंय. चलो बाय, गुड नाईट.